हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा कसं छान लोणचं झाले हे आपलं. आता व्यवस्थित 15 ते 20 दिवस घरी होतं, मुरले आणि ह्याच्या ऑर्डर आपल्याला द्यायच्या ते. तर तुम्हाला कुणाला पाहिजे असलं तरी तुम्ही घेऊ शकता. हे हलवलं आता हे ह्या तिन्हीत पण लोणचंच आहे, ते व्यवस्थित हलवायचं आणि मग ते मुरेल. महागटल्या 2 दिवसात बनवलेलं. ताईन ते आलत्या परत जागरण गोंधळ असल्यामुळे लोणच्याचा काही व्हिडिओच नाही काढला, पण म्हणलं आज दाखवा आपलं लोणचं कसं झालंय छानपैकी. तर तुम्हाला माहिती पण देते एकदा की ही आम्ही सगळं व्यवस्थित सामान आईने मोजून म्हणजे प्रमाण आणि पाट्यावरती वाटून जे असतात ना हळकुंड वगैरे घरी सगळं हळद वगैरे तयार करून छान असं आपण लोणचं बनवले. तर कुणाला घरगुती पद्धतीचं लोणचं खायचं त्याने टाका ऑर्डर आणि घ्या लोणचं आणि खरंच आस्वाद घ्या. पाट्यावरची चव एक वेगळीच चव असते. मिक्सरवरती वाटलं ना एवढी व्यवस्थित चव येत नाही, पण आपण पाट्यावरती वाटलं ना तर चवदार लोणचं होतं आणि छान पण लागतं. आणि हे लोणचं 2 वर्ष खराब होत नाही, ह्याची गॅरंटी आहे 2 वर्ष. तर कसं दिसतंय छानपैकी. तर असू द्या, तुमच्यासाठीच अगोदर 30 ते 40 किलो दिलं, परत काल 10-15 ऑर्डरी टाकून दिल्या आणि आता तुमच्यासाठी अजून एवढं बनवून ठेवले. ज्याला कुणाला पाहिजे त्यांनी घ्या पटापटा. 1 किलो 2 किलो काय पाहिजे ते तुम्हाला आपण देऊया. आणि तुम्हाला मिळतं, घरीच मिळतं. तुम्ही ऑर्डर वगैरे टाकली ना असं यायला हिथं येऊन न्यायची वगैरे गरज नाही, घरी घरपोच मिळून जातं. आणि जवळचे कोणी आहे तिथं बारामती वगैरे हे, तर ह्यांना कुणाला 2 किलो 5 किलो असं पाहिजे असेल तर येऊन घेऊन जाऊ शकता, कारण की बरं पडेल घेऊन गेलेलं तिथनं. तर घरी येऊन तुम्ही घेऊन जाऊ शकता, कारण की कसं जास्त क्वांटिटी असते, पॅकिंग वगैरे केलं ना तर ते 1-2 किलो जातं व्यवस्थित. आणि चला तर जवळची जवळ येऊन नेलेलं पण बरं आहे ना, आणि त्या निमित्ताने आमची पण गाठभेट पडेल तुम्हाला आणि येऊन जाताल. आणि लांबच्या कुणाला पण यायचं असलं तरी येऊ शकता तुम्ही. एका ताई साहेबांचं आलतं, ताई मी बारामतीला आले ना नक्की तुम्हाला सगळ्यांना भेट देऊन जाईल. तर असू द्या, या भेट देण्यासाठी या, लोणचं नेण्यासाठी या, किंवा लोणचं ऑर्डर करा, काय तुम्हाला जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही सांगा. चला तर असू द्या, घ्या लोणचं सगळ्यांनी मस्त असं. आज काढला छान असा लोणच्याचा व्हिडिओ. म्हणजे रोजची रोज आम्ही हलवतो ह्याला, पण व्हिडिओ काल 2 दिवस झालं काढणं झालं नाही, पण आज म्हणलं टाकावं काढून. तर ज्याला कुणाला गावरान पद्धतीने बनवलेलं छान असं लोणचं खायचं त्यांनी ऑर्डर टाका, लोणचं घ्या आणि त्याचा आस्वाद घ्या. बाय सगळ्यांना.